क्षणोक्षणी हाच करावा विचार, तरावा या पार भवसिंधू. या अभंगानुसार तुकाराम महाराजांच्या ह्या समाजामध्ये फक्त आपली खुर्ची राखण्यासाठी किंवा आपलं जी गद्दी राखण्यासाठी दिल्लीमध्ये जाण्यासाठी, महाराष्ट्र शासनाच्या विधानभवनामध्ये जाऊन बसण्यासाठी काही लोकांची खाटाटोप करणं हे अतिशय प्रामाणिकपणे चालू असते. त्यावेळेस ज्या मरकड उड्या असतात, माकडाच्या कोलांट्या उड्या असतात, हे अनेक नेते ह्या कोलांट्या उड्या खात असतात. पण यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो विषय असतो मित्रांनो, तो विषय असतो आत्मसन्मान आणि आपल्या पक्षाची निष्ठा. आता या ठिकाणी पक्षाची निष्ठा मी बोलतोय, याचा अर्थ आपला पक्ष कुठल्या विचारसरणीवर उभा आहे आणि आपण आता कुठली विचारसरणी स्वीकारली आहे हे अतिशय महत्त्वाचं असतं. मी असं का बोलतोय, कारण काल मुंबईमध्ये चर्चगेट ते CST या मार्गावरती राज ठाकरे साहेब म्हणजेच विरोधी पक्ष आत्ताचे विधानसभेचे, विधान परिषदेचे आणि जी महाविकास आघाडी आहे, ही महाविकास आघाडीचे सगळे घटक पक्ष, सगळी ही टोळी काल ओरडू ओरडू बोंबलू बोंबलू सांगत होते की हा मोर्चा सत्याचा आहे. आपल्याला आज याच सत्याच्या मोर्चावरती बोलायचं आहे मित्रांनो. मित्रांनो, रामकृष्ण हरी, सर्वांचं मी स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, महत्त्वाची गोष्ट अशी आहे, त्या राजकारणामध्ये नीतिमत्ता, नैतिकता आता उरले कुठं, हा एक प्रश्न आमच्यासारख्या संप्रदायातील लोकांना नेहमीच पडत असतो. आमची बाजू ही नेहमी सत्याच्या बाजूनं असते. प्रत्येक वेळेस जो कोणता व्यक्ती धर्माचं रक्षण करण्याकरता हा बाधील असतो किंवा तत्पर असतो, त्यांच्या बाजूनं आम्ही नेहमी बोलत असतो. पण या ठिकाणी झाला विषय असा, काल मी प्रवास करत होतो CST तो चर्चगेट, या दरम्यान मला एकदा फलक आढळलं, ते निवडणूक सूची में गडबड. आता याच महाराष्ट्रामध्ये, याच मुंबईमध्ये वरळी डोम येथे दोन्ही भावांनी एक मोर्चा काढला होता, एक सभा घेतली होती. त्यामध्ये मराठी मुद्दा हा कंपल्सरी करून त्यांनी मराठी ही महाराष्ट्रामध्ये असलीच पाहिजे आणि हिंदीला इथे स्थान नाही बोलणारे, हिंदीचं इथं स्वागत नाही करणारे यांच्याच सभेमध्ये, यांच्याच मोर्चामध्ये हिंदी बॅनर लागतात, त्यावरती काय बोलणार? आता हा मोर्चा होता, यामध्ये असे अनेक फलकं होते, बॅनर्स होते. तुम्हाला मी प्रत्येकाचा फोटो साईडला दाखवू शकत नाही, पण बघा त्यामध्ये एक मला महत्त्वाचा मुद्दा एक आढळला, तो पाहिला, मला तो तुमच्यासमोर नक्कीच मांडायला आनंद होईल. तो मुद्दा असा होता की आम्ही दोन भाऊ सत्तेसाठी एकत्र आलेले नाही, आम्ही समाजाकरता एकत्र आलेलो आहोत.
आता उद्धव ठाकरे साहेबांनी 2019मध्ये भाजपसोबत युती का तोडली? कारण सगळ्या हिंदुत्ववादी लोकांचे मतं घेऊन निवडून आलेली ही महायुतीमधील एक घटक पक्ष शिवसेना त्यावेळेस सगळ्या हिंदुत्ववादी मताला ठोकर मारून, फाट्यावर मारून ते डायरेक्ट काकाच्या मांडीवर जाऊन बसले. आणि ते त्यावेळेस बाळासाहेबांचं वाक्य हृदयाला भिडून गेलं की ज्यावेळेस माझ्या शिवसेनेचं काँग्रेसीकरण होईल ना त्यावेळेस माझं हे दुकान मी बंद करेन. शिवसेनेचं जे दुकान होतं ते काँग्रेसच्या ज्यावेळेस मांडीला मांडी जाऊन लावून बसेल त्यावेळेस माझं हे दुकान बंद करेन म्हणणारे हिंदुत्ववादी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कुठे? आणि आम्ही दोघं भाऊ फक्त लोकांसाठी, सत्तेसाठी नाही, लोकांसाठी, जनतेसाठी एक आलो आहोत हे म्हणणारे उद्धव ठाकरे कुठे? हे दोघांचा डिफरन्स लोकांच्या मनाला, काळजाला अगदी चिरून आणि भेदून गेला होता. आता मित्रांनो, विषय असा होता, तो कालचा मुद्दा होता निवडणुकीचा, त्या सूचीचा. ही निवडणूक आयोगाची जी काही आहे ही आत्तापासून आहे का हो? ही मतदार यादी आत्ता बनलेली आहे का? 2011मध्ये मागचं रिसेंट जी काही जनगणना झाली होती, मग त्यावेळेस नेमकी सत्ता कुणाची होती? ही मतदार यादी बनली, ही मतदार यादी भाजपनं किंवा ह्या युतीनं बनवली आहे का? ही मतदार यादी ही त्यावेळेसपासून चालत आलेली आहे. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही ही सूची मागताय पण तुम्हीच SIRला विरोध का करताय? जे रोहिंगे इथं येऊन राहिलेत पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, गोवंडा असेल, कुर्ला असेल किंवा त्या त्या ठिकाणी, मग हे आलेले रोहिंगे, आलेले परप्रांतीय परदेशाचे लोक जे आहेत यांना इथं घुसवून कोण ठेवलंय? हे सगळे काही गोष्टी बघितल्या ना तर असं वाटतं की हे चाललंय ना हे फक्त मुंबई महानगरपालिकेसाठी चाललेलं आहे. हे लहान मुलगा सुद्धा सांगू शकतो. पण यांचं जी ओरडण्याची पद्धत आहे, जो आकांत सध्या मांडलेला आहे, हे फक्त सत्तेच्या खुर्चीकरता आहे, दुसरं काहीच नाही. अरे भाषणं बघा, काय बघा, अहो राज ठाकरे साहेबांचा आम्हाला अभिमान वाटायचा यासाठी हे कुणीतरी नेता आहे तो सत्तेसाठी खुर्चीकरता काही नाही बोलत, फक्त धर्मासाठी, मराठी माणसासाठी, महाराष्ट्रासाठी, मुंबईसाठी झगडतो, बोलतो आणि प्रत्येक वेळेस मराठी माणसाच्या पाठीमागं हे खंबीरपणे उभा असतो. या उद्देशानं आम्ही त्या व्यक्तीकडे पाहायचो. पण जे यांचे आकांत पाहतो तो पाहून कुठेतरी आम्हीच चुकलो की काय, असा हा प्रश्न प्रामाणिक आम्हाला पडतो. पण या सगळ्याच सिनेरिओमध्ये एक माणसाचं नाव आणि चेहरा मिसिंग आहे, तो म्हणजे संजय राऊत. आता संजय राऊतांनी तात्पुरती आजारी आहे, 2-3 महिने मी बाहेर येऊ शकत नाही, मुंबईची महानगरपालिकेची निवडणूक होईपर्यंत त्यांनी सांगितलंय. आता या मागचं कारण हे त्यांच्या आरोग्याचं आहे की त्यांना घरी बसवलं गेलंय हे देव जाणो किंवा ह्या सर्वांना माहिती असो, आपल्याला जास्त याविषयी काही बोलायचं नाही. पण एकूणच हे प्रकरण जे आहे हे दिसतंय तसं सोपं नाही. म्हणजे हे पाहिलं ना त्यावेळेस असं वाटतंय की एका विचारधारेला मारण्यासाठी चोहोकडून रान पेटवलं जात आहे. त्यामध्ये इकडं आंबेडकर उठतात, ते म्हणतात की RSSला बॅन करा, RSS दहशतवादी, आतंकवादी. मग त्यासाठी मित्रांनो, आपण एक भारतीय म्हणून, महाराष्ट्रीय म्हणून आपल्याला परत इतिहासाचे पानं चाळावे लागणार आहे. आपल्याला इतिहास हा अभ्यासून घ्यावा लागणार आहे. आपण जो आता इतिहास सांगतो ना, आपण तो इतिहास फक्त लोकांचं ऐकून आपण बोलत असतो. हे लोकांचं न ऐकता इतिहास नेमकं काय होता हे क्रॉस चेकिंग करून आणि यासाठी अनेक प्रकारचा अभ्यास करून आपल्याला पाहावंच लागेल की नेमकं आपलं डोकं या लोकांनी कसं गुलामीमध्ये पकडून ठेवलेलं आहे. जो कालचा मोर्चा हे सांगत होता की सत्तेसाठी माणसं कुठून कुठपर्यंत काही करू शकतात, याचं ज्वलंत उदाहरण त्या कालच्या मोर्चाकडे पाहून असं वाटतं. आता सध्या मराठी मुद्दा हा पुढे आला नाही, हे कुठलेच आता मुद्दे पुढे आले नाहीत. मग हे जर आंदोलन लोकांसाठी असेल, मग शेतकऱ्यांचं कर्जमाफीचं आंदोलन हे कुणासाठी होतं? त्यासाठी हे लोक कधी रस्त्यावरती आले का? नाही आले. फक्त त्यावेळेस वातावरण तापवलं गेलं, वातावरण पेटवलं गेलं, पण हे कोणीच रस्त्यावरती आले नाहीत. कारण या लोकांना जनतेशी, शेतकऱ्यांशी, या सर्वसामान्य लोकांशी काही देणं घेणं नाही. आता आपल्या स्वार्थासाठी जर निवडणूक लांबवली गेली तर आपल्याला काही काळाबाजार करता येईल, काही करता येईल, कसंही करता येईल. फक्त या निवडणुकीपासून पळवाटा शोधण्याचं कामं चालू आहेत. फक्त निष्कर्ष हा एवढाच येतो. आता तुमचं एकूणच ह्या सगळ्या प्रकरणावरती मत काय, तुमचं नेमकं याच्या बाबतीत बाजू तुमची कुठली आहे हे खाली सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा. एक प्रामाणिक प्रयत्न आम्ही करत असतो की आमच्या माध्यमातून जे आम्हाला उमगतंय, जे आम्हाला वाटतंय ते आम्ही प्रामाणिकपणे तुमच्या समोर मांडत असतो. पण तुमचं एक प्रामाणिक प्रयत्न असायला पाहिजे की असे व्हिडिओ त्याचे जास्त लोकांपर्यंत हे शेअर झालेच पाहिजे. तुमचं मत खरं नक्कीच नोंदवा. उद्या भेटूया परत एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.